नमस्कार मित्रांनो, बघा आज आपण अशा विषयावर माहिती घेणार आहोत की बघा शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना विविध गोष्टीचा आपण अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये बघा की काय अभ्यास करणं गरजेचं आहे की तुम्हाला टेक्निकल ॲनालिसिस कळालं पाहिजे, फंडामेंटल कळाले पाहिजेत, इंडिकेटर्स कळाले पाहिजेत, कंपनीमध्ये डेप्ट्स किती, कंपनीच्या लॅबिलिटीज किती. तर बघा आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आज मी तुम्हाला बघा M R F G company आहे तो भारतातला सगळ्यात मह महागडा स्टॉक आहे. म्हणजे सगळ्यात आत्ताचा म्हणजे दोन आत्ताच्या कंडिशनमध्ये सगळ्यात महागडा स्टॉक जो आहे तो एम आर एफचा आहे. मग त्याचं कारण काय की बाबा एम आर एफपेक्षा पण मोठ्या कंपनी आहेत की जसं रिलायन्स इंडस्ट्री ही भारतातली सर्वात मोठी कंपनी आहे. परंतु मग शेअर मार्केटमध्ये बघा समजा एम आर एफचाच शेअर्स का महागडा, तर त्याचं चला आपण आज कारण बघूया. बघा शे एम आर एफ शेअर्स महाग असण्याचं कारण काय आहे बघा, बहुतेक काय होतं की स्टॉक जे आहेत समजा शेअर्स जो आहे त्या बऱ्याचशा कंपन्या काय करतात की स्प्लिट करीत असतात. म्हणजे समजा आता रिलायन्स इंडस्ट्रीचा शेअर्स असला, समजा त्यांचा शेअर्स चार हजार गेला तर ते काय करतात बोनस शेअर देतात. म्हणजे चला की बाबा दोनवर एक शेअर्स, म्हणजे दोन हजाराच्या ऐवजी त्या ठिकाणी काय करायचं की चार हजार, म्हणजे दोन चार हजारात दोन शेअर्स तयार करायचे. म्हणजे अशा ठिकाणी म्हणजे दोन चार हजाराचे दोन शेअर्स तयार केले की त्या ठिकाणी ॲटोमॅटिकली किंमत किती येते एका शेअर्सची दोन हजारावर. मग हे बहुतेक वेळा काय केलेलं आहे जी एम आर एफ कंपनीने त्यांनी शेअर्स स्प्लिटच केले नाही, म्हणजे की ते सतत त्यांचा स्टॉक वाढत राहिला त्याच्यामुळे त्यांनी शेअर्स स्प्लिटच केला नाही. पण एम आर एफने कधी शेअर्स म्हणजे त्यांच्या आतापर्यंत स्प्लिट केलेलं नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा कंपनीचा आता दुसरं जर कारण बघितलं आपण तर कंपनीचं बज मजबूत बिझनेस आहे. बघा एम आर एफ टायरमधली सगळ्यात टॉपची कंपनी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा बिझनेस पण तेवढा इफेक्टिव्ह आहे आणि त्यांची देशांतर्गतच नाही तर आंतरराष्ट्रीयला सुद्धा त्यांच्या टायरची मागणी, म्हणजे त्यांची जी आजच्या कंडिशनमधली जी वस्तू आहे त्या त्या वस्तूला बघा त्यांच्या म्हणजे जी टायर आहेत ते आंतरराष्ट्रीय म्हणजे आंतरराष्ट्रीय लेवलला सुद्धा त्या टायरची खूप मागणी आहे. आता बघा तिसरं कारण काय आहे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा की स्टेबल आणि कन्सिस्टन्स परफॉर्मन्स आहे कंपनीचा. की एम आर एफने बघा अनस अनेक वर्ष सातत्यानं जे इन्व्हेस्टमेंट करतात ना त्यांना नफाच दिलेला आहे या कंपनीचं रेकॉर्ड जर बघितलं तर. आणि त्या त्याचा कर्जाचा भार पण म्हणजे या कंपनीमध्ये कर्जाचा भार पण नस नाही आहे, म्हणजे की खूप कमी कर्ज आहे कंपनीवर, म्हणजे मोस्टली तर कर्ज खूप कमी आहे, म्हणजे जेवढं पाहिजे कमी कर्ज असल्यामुळं काय आहे की कंपनीचा नफा जो आहे तो सतत वाढत राहतो.
आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की बाबा MRF शेअर्समध्ये लिमिट शेअर्स आहेत. आता की बाबा खूप कमी शेअर्स आहेत की ज्याला म्हटलं जातं की आपण लॉ ऑफ इक्विलिटी. आता खूप कमी शेअर्स आहे पण या शेअर्सला जास्त मागणी आहे, त्यामुळे किंमत खूप वा म्हणजे महाग आहे शेअर असण्याचं कारण म्हणजे कमी शेअर्स आहे पण मार्केटमध्ये या शेअर्सना मागणी खूप असल्यामुळे या कंपनीचे शेअर्स शेअर मार्केटमध्ये खूप महागात आहे. तर गुंतवणूकदाराचा दीर्घकालीन विश्वास आहे बघा या कंपनीवर, म्हणजे की जेवढे पण तुम्ही गुंतवणूकदार बघत आहोत त्यांचा या कंपनीवर भरपूर प्रमाणात विश्वास आहे. म्हणजे त्यामुळे काय होतं की जे मोठे मोठे गुंतवणूकदार आहेत ते मोस्टली तर भरपूर प्रमाणात MRF कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. आता ही कंपनी कुठल्या प्रकारामध्ये जाते तर बघा ब्ल्यू चिप म्हणून कंपनी ओळखली जाते. आता ब्ल्यू चिप म्हणजे कसं तर जास्त ग्रोथ देणारी, जास्त रिटर्न देणारी कंपनी यांना आपण ब्ल्यू चिप कंपनी असं म्हटलं जातं. आता तर बघा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. मी तुम्हाला शेअर मार्केटचा पूर्ण सिलेबस शिकवणार आहे. शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना कोणती काळजी घ्यायची, इंट्राडे करत असताना कुठल्या तुम्ही चुका टाळायच्या, ऑप्शन ट्रेडिंग करताना ऑप्शन ट्रेडिंगचा अभ्यास असेल तर ऑप्शन ट्रेडिंग करा. ऑप्शन ट्रेडिंग हे सगळ्यात क्रिटिकल आहे, म्हणजे ऑप्शन ट्रेडिंग रिस्क आहे. रिस्क म्हणजे बऱ्याच तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंगमधल्या गोष्टी, सहज तुमचा पन्नास हजार फंड असेल, जर तुम्ही त्या ठिकाणी समजा पुट केलं म्हणजे की बाबा ऑप्शन ट्रेडिंगमध्ये कॉल असतं, दोन प्रकार असतात त्याच्यामध्ये, पुट आणि कॉल. समजा तुम्ही पुट केलं आणि त्या ठिकाणी मार्केट जर पुट केल्यानंतर टार्गेट प्राईस लावावं लागते, त्याच्यानंतर त्याच्या विरुद्ध दिशेने समजा मार्केट जर वरी गेलं, पुटमध्ये मार्केट खाली पडलं तर तो फायदा होत असतो. परंतु जर समजा पुट केलं आणि मार्केट जर तुमच्या टार्गेट प्राईसला जर वरी गेलं तर त्या ठिकाणी तुमचे पन्नास हजाराचा तुम्ही लॉट साईज घेतली तर त्या ठिकाणी झिरो होतो. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑप्शन ट्रेडिंग जर अभ्यास असेल परिपूर्ण तरच करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्विंग ट्रेडिंग करा. स्विंग ट्रेडिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. तुमचा जर पोर्टफोलिओ तुम्हाला सतत बदलायचा असेल तर स्विंग ट्रेडिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. आमच्या चॅनलचं नाव आहे मार्केट माइंडसेट. नमस्कार, धन्यवाद. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.